मित्रांनो, नाटक, मालिका, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या एका प्रसिद्ध अभिनेत्याचा भीषण अपघात झाला असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतला प्रसिद्ध अभिनेता म्हणून सुयश टिळक याला ओळखलं जातं. सुयश टिळक हा सध्या आपल्यांना नाटकांच्या प्रयोगामध्ये व्यस्त असलेला दिसतोय. या दरम्यानच आता सुयश टिळक याच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण अभिनेता सुयश टिळक याच्या गाडीचा अपघात झाला असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्या सुयश याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती नुकताच एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेले आहे की त्याचा अपघात झालेला आहे. तसेच या अपघातामध्ये तो व गाडीमध्ये असलेले सर्व लोक हे सुरक्षित आहेत. पण या अपघातानंतर सुयशची गाडी ही चालूच होत नव्हती, त्यामुळे गाडीला टोईंग करून तब्बल 6 ते 7 तास घेऊन तो मुंबईला आला. दरम्यान सुयशने अपघात हा कसा झाला याबद्दल अजून सांगितलेलं नाहीये, पण त्यांनी त्याच्या चाहत्यांना गाडी ही काळजीपूर्वक व सावकाश चालवा असं सांगितलेलं आहे.